संत शिरोमणी गजानन महाराजांनी ऋषी पंचमी दिवशी संजीवन समाधी घेतली होती. आज ऋषी पंचमीच्या पार्श्वभूमीवर गजानन महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त राज्यभर विविध उपक्रम झाले. panhala तालुक्यातील वारणानगर आणि कोडोली परिसरामध्ये आज विविध धार्मिक उपक्रम पार पडले. संत शिरोमणी गजानन महाराज यांनी भाद्रपद महिन्यातील ऋषी पंचमी म्हणजेच 8 सप्टेंबर 1910 रोजी शेगाव या ठिकाणी संजीवन समाधी घेतली होती. आज त्यांची पुण्यतिथी. त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त राज्यभरामध्ये त्यांच्या भक्तांकडून श्रद्धांजलीपर विविध उपक्रम आयोजित केले जातात. panhala तालुक्यातील कोडोली आणि वारणानगर परिसरामध्ये संत शिरोमणी गजानन महाराज यांची पुण्यतिथी विविध उपक्रमांनी पार पडली. वारणानगर इथल्या हनुमान मंदिर परिसरात असलेल्या गजानन महाराज मंदिरामध्ये सकाळपासूनच विविध धार्मिक उपक्रम झाले. त्याचबरोबर महाप्रसादाचंही वाटप झालं. कोडोली इथल्या रायगड कॉलनीमध्ये भाविक महिलांनी गजानन विजय ग्रंथाचं वाचन केलं. तसंच गजानन महाराजांच्या नावाचा जयघोष करत महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं.